तीन दिवसापासून अमरावती जिल्ह्यातल्या कमसे कम दहा खेड्यांचा दौरा केलेला आहे, तर मला एकाही गावामध्ये हिरवा मांडव दिसला नाही. ही आजकालच्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये प्रत्येकाच्या हप्त्यातून प्रत्येकाच्या घरी कोणाच्या तरी लग्न असायचंच. पण आता परिस्थिती अशी आहे का गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात लग्नाचं प्रमाण म्हणजे खेडेगावामध्ये खूप कमी झालेलं आहे. सगळे लग्न शहराकडे. राजीव गांधीच्या काळामध्ये जे आजकालचे जे नेते आहेत ते फक्त सायकलला फिरायचे. शरद पवार झालेत, लालू प्रसाद यादव, नारायण राणे, अजून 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 काहीतरी भरपूर आहेत, ते सगळे सायकलने फिरायचे. पण जेव्हा राजीव गांधीचा काळ संपला तेव्हा यांची परिस्थिती बदलली. जेव्हा हे सत्तेमध्ये आले तर आम्हाला वाटलं आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेला वाटलं बाबा आता आपले मराठी माणूस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे जे तीन वेळा झाले शरद पवार, आणि त्यांची केंद्रामध्ये पण कृषी मंत्रीमधून सत्ता होती, तर असं वाटलं का आता महाराष्ट्राचा काहीतरी कायापालट होईल. जे महाराष्ट्रातली जे कोरडवाहू शेती आहे ती सिंचनाखाली येईल, त्यांना नवीन जीवनदान मिळेल, शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारेल. कारण एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती म्हणजे चांगली असायची. खेड्यामध्ये लग्न व्हायचे, मुलींना खेड्यामध्ये असं काही वाटायचं नाही का खेड्यामध्ये पण श दिलं जायचं त्यांना. तर परिस्थिती चांगली होती, सगळ्यांच्या आशा वाढलेल्या होत्या. पण उलटंच झालं सगळं. कारण शेतकऱ्यांची माग मागच्या वीस तीस वर्षामध्ये आत्महत्या वाढल्या. मराठवाडा, विदर्भ सगळा कोरडाचा कोरडाच राहिला आणि यांचे प्रॉपर्ट्या वाढल्या नेते मंडळीच्या. यांनी महाराष्ट्रासाठी काही केलं नाही, स्वतःसाठीच केलं. तर कसं आहे, माणसाला हे जीवन एकदाच मिळत असते. माणसांना कर्म चांगले करायचे असतात, कारण जनता तुमच्यावर विश्वास ठेवते, तुम्हाला सत्तेमध्ये आणून देते. कोणासाठी तर ते तुम्ही खरं तर जनतेसाठी काहीतरी दहा पर्सेंट तरी करायला पाहिजे. तर क जसं माणसं तुकाराम महाराज म्हणतात, मरावे परिकीर्तिरूपे उरावे, तसंच आता जे मागचे जे नेते होऊन गेलेत, लालबहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजीवभाई दीक्षित, यांना खरं ओढ होती देशाची. ते देश कल्याणासाठीच ते जन्म घेतला होता त्यांनी. पण काही कारणास्तव त्यांना जगाचा निरोप घ्यावा लागला. यांना हे ते पटलेले नाहीत. तर कसं आहे, चांगल्या माणसाचंच नाव निघत असते आयुष्यामध्ये. माणसानं वाईट कर्म जसे तुम्ही करता तसे चांगले पण कर्म करायला पाहिजे. माणूस मेल्यावरच माणसाचं नाव निघत असते. जर त्यांना चांगले कर्म नाही केले तर मग काय म्हणते लोक, काय म्हणतात, बरा मेला म्हणते फोकणीचा.